कोण आहेत हे कलंदर चंदू जोशी? मित्रांनो, मलाही तुमच्यासारखाच प्रश्न पडला होता. त्याचं उत्तर मिळालं जेव्हा मी त्यांचा शिल्पकलेचा डेमो बघायला पोहोचलो तेव्हा. चित्रकार प्रफुल्ल बिष्णुरकर यांना पाहिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्याचं शिल्प करण्याचा मोह चंदू जोशी यांना आवरेना. एक दिवस सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि बघायला मिळाली चंदू जोशी यांच्या कलाकारीची करामत. मॉडेल अर्थातच प्रफुल्ल. शिल्प साकारताना त्यांचे डोळे या मॉडेलच्या चेहऱ्याच्या विविध मितींचा वेध घेत होते आणि थोड्याच वेळात साकारलं अप्रतिम सुंदर शिल्प. कलाकृती पूर्ण झाल्यावर टाळ्यांच्या कडकडाटात उपस्थितांनी जोरदार दाद दिली. आणि विशेष म्हणजे हा युवा कलाकार फक्त 92 वर्षाचा आहे. चंदू जोशी उर्फ चंद्रशेखर जोशी, निष्णात चित्रकार, शिल्पकार आणि कलाध्यापक. चित्रकला आणि शिल्पकलेतील सर्व माध्यमांमध्ये हातखंडा. विद्यार्थी, सहकारी आणि क्रिकेटपटू मित्रांमध्येही चंदू जोशी या नावाने अतिशय लोकप्रिय. क्रिकेटपटू मित्रांमध्येही हो, कारण ते बडोदा आणि राजस्थान क्रिकेट संघातर्फे रणजी ट्रॉफी स्पर्धेत खेळलेले नामवंत खेळाडू. कलागृहतर्फे आयोजित या डेमोसाठी शिल्पकार उत्तम साठे, चित्रकार लीना आढाव, प्रफुल्ल बिष्णुरकर, रमेश खडबडे, रूपकांत जोशी, Bhagyesh अवधानी, प्रचिती बिष्णुरकर, गणेश आढाव आदी मान्यवर उपस्थित होते.
The seniors were there, of course, right at the beginning. Nari Contractor, 90 years old. Chandu Borde, who's going to be 90 years old. Chandu Patankar, 94 years old. And Chandu Joshi, the feisty leg spinner, who didn't play for India, but who would have played for India in today's day, who's now a magnificent sculptor as well. Wonderful, wonderful to have those seniors there.